सोलापूर जिल्ह्यात एसटी चालकाला फीट आल्यामुळे एसटीचा अपघात झाला. टेंभुर्णी कुर्डुवाडी महामार्गावर पिंपळनेर गावाजवळ हा एसटीचा अपघात झालेला आहे. या एसटी चालकाला फीट येऊन तोल गेल्यामुळे एसटीचा अपघात झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येतोय. तर या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण बघतो सोलापूरमधली. सोलापूर जिल्ह्यात एसटी चालकाला फीट आल्यामुळे या एसटीचा अपघात झालेला आहे. टेंभुर्णी कुर्डुवाडी महामार्गावर पिंपळनेर गावाजवळ हा अपघात झाला. एसटी चालकाला फीट आल्यामुळे हा अपघात झाला. अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी अभिषेक यांच्याकडून. अ, अभिषेक, आपण बघतोय की एसटी चालकाला फीट आल्यामुळे हा अपघात झाला. या संदर्भात काय माहिती समोर येते?
तर निश्चितच आपण जर पाहिलं तर सोलापूर जिल्ह्यामध्ये अतिशय धक्कादायक बाब ही समोर येते. सोलापुरातील टेंभुर्णी कुर्डुवाडी महामार्गावर पिंपळनेर नावाचं गाव आहे आणि या गावाजवळून या महामार्गावर एसटी ही जात होती. मात्र अचानकपणे एसटी चालकाला फीट आली आणि त्या चालकाचा तोल जाऊन ह्या एसटीचा